आता आपण जी मेंढ्या वगैरे विकतात त्या मेंढी विकायची एक जी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगते की मेंढी विकायच्या ज्या आहेत त्या तीन पद्धती आहेत. आता तीन पद्धती आणि त्याला कारणंसुद्धा आहेत. त्यामुळे ते सांगते की जेव्हा पण आपण ही लहान कोकरं वगैरे असं विकली जातात त्या लहान कोकरांची प्राईस जी आहे ती जास्त असते, कारण की त्यांची लाईफ सुरुवात झालेली असते, ती आपल्याला पिल्लं देणार असतात, त्यामुळे की त्यांची लाईफ चालू असते. आता ही बघा, ही जी आमची कोकरं आहेत, ही अशी जी कोकरं आहेत विकली जातात त्यांचे पैसे जास्त असतात, कारण की ती आपल्याला पिल्लं पुढं देणार असतात, त्यांची जनरेशन वाढणार असते, त्यामुळे ह्यांची लाईफ जी चालू होणार आहे त्याचे ते आपल्याला पैसे असतात. आणि समजा की एक दोन वेताच्या जर मेंढ्या तुम्ही घेतलात तर त्यांचीही त्यांचीही आता ही जी आहे ही एक दोन वेताची आहे, हिचं वजन जरी कमी असलं तरी सुद्धा तिचे पैसे जास्त येणार आहेत, कारण की ती पुढे आपल्याला पिल्लं देणार आहे आणि त्याच्यासाठी तिचे पैसे जास्त असतात. आणि समजा सहा सात वर्षाची झालेली मेंढी आहे ती मात्र तिची लाईफ तिथे संपत आली, म्हणजे जी पिल्लं देण्याची तिची लाईफ आहे ती संपत आलेली असते, त्यामुळे तिचं कितीही वजन असू दे, आता जास्त दिवसाची आहे म्हणजे तिचं वजन चांगलंच असणार आहे, म्हणून मग तिची कितीही वजन असलं, कितीही जास्त प्रमाणात असलं तरी सुद्धा तिचे पैसे कमी येत असतात, कारण की जो समोरचा व्यक्ती नेणारा आहे त्याला किती वेत भेटणार आहे त्याच्यावर असतं. त्याला जर त्याचे पिल्लं जास्त भेटणार नसतील तिच्यापासनं, शेवटीला त्याला एक दोन एक वेत भेटेल, दोन वेत भेटेल, मग नंतर तो कटिंगलाच देणार आहे, म्हणून मग त्या हिशोबाने आपल्याला पैसे भेटतात, म्हणून तिचे कमी पैसे येत असतात. ही तीन पद्धत झाल्या विकण्याच्या. आणि जी मेल आहेत आपल्या त्यांचं काही टेन्शनच नसतं, मग ती तुम्ही लहान विका आणि मोठी होऊन विका किंवा अनेक जास्त दिवसांनी विकलात, त्यांचं वजन जेवढं जास्त असेल, कारण की ते वजनावर विकलं जातं, त्यामुळे जितकं जास्त वजन असेल त्यांचं, मग कितीही जुना असू दे तुमचा मेंढा, त्याचे मात्र पैशात कधी इकडे तिकडे होत नाही, त्याचे जेवढे पैसे आहेत तेवढे तुम्हाला येणारच आहेत. फक्त ज्या आपल्या मेंढ्या आहेत त्यांचंच होतं, कारण की कसं आहे की मेंढ्या ज्या आहेत त्या आपल्या शेडवर जेव्हा पण आणतो किंवा कोण नेतं आपल्याकडून विकत सांभाळायसाठी, तेव्हा पण त्या विचारात नेतो की ही मेंढी नेली की माझ्याकडे किती वेध होत आहेत, माझ्याकडे पिल्लं वाढतील तिची ते तेवढी, अशा ह्याच्यावर नेत असतो. म्हणून एक दोन वेताची जी मेंढी असते तिचं वजन कितीही खाली गेलं म्हणजे कमी असला तरी सुद्धा तिचा पैसा मात्र येत असतो. आणि समजा की जी जास्त वजनाची मेंढी आहे आणि तिचं जर तिचं लाईफ कमी असेल, पिल्लं वगैरे देण्याची तिची आता तिथं संपत असेल तर मात्र तिचा पैसा कमी येणार आहे आपल्याला. कधी पण मेंढी पालनात हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण जेव्हा घेतो त्यावेळेला आपल्याला विचारा, आता समजा काहींच्या कानावर बिल्ले मारलेले असतात आणि जे बिल्ले मारलेले असतात त्याच्यावर म्हणजे असतं की हे किती वर्षाचं वगैरे आहे हे सर्व असतं, आणि एखाद्यांकडे कानाला बिल्ला नसला तरी त्या व्यक्तीला माहीत असतो की माझ्याकडे ही किती वर्ष झालेली आहे. आता ज्याच्याकडे पिल्लं झालेली आहेत त्याच्याकडे पिल्लं झालेली असतात ती सुद्धा माहीत असतात की किती पिल्लं दिवसाची आहेत, किती वर्षाची आहेत. ही मोठ्या ज्या मेंढ्या असतात ज्यांचे किती वेत झालेलं आहे, आता त्याची अजून किती वेत आहेत हे सर्व माहीत असतं. काहींची बिल्लं असतात त्यांच्यावर लिहिलेला असतो, काहींचं अंदाज एक गणित असतो त्यांचा, जो त्यांनी ठरवलेले सर्व म्हणजे जे गणित त्यांच्या डोक्यात असतं की किती किती दिवसाचे आहेत, किती वर्ष झालेले आहेत, ह्याच्यावर विक्री केलेली जाते. आता काही ना असा प्रश्न पडेल की ह्या सर्व गोष्टींचा व्यवसायाशी काय लेणं देणं आहे. तर कसं असतं की एखादा व्यक्ती आपल्याकडून ज्या वेळेला मेंढी वगैरे नेतो तेव्हा कटिंगवाला जेव्हा नेतो त्याच्याशी काही लेणं देणं नसतं, ती तुम्ही किती वर्षाची आहे, जास्त वर्षाची आहे की ला कमी वर्षाची आहे, कारण की त्याला काही त्याची दूध काढायचं नाही का त्याची वेतं घ्यायची नाही, त्याला फक्त करायचंय ते कटिंग करायचं आहे. त्यामुळे त्याला मेल असू दे मेंढी असू दे काहीही फरक पडत नाही. म्हणूनच की जी दुसरी व्यक्ती जी म्हणजे सांभाळायला नेतात सांभाळायला नेतात तिथे हा प्रश्न उभा राहतो, कारण की तीही सांभाळायला नेत असतात, ती ह्या विचाराने नेत असतात की त्यांच्याकडे पण एक दोन तीन वेतं तरी पडलेली पाहिजेत, ह्यानुसारच नेत असतात. तसंच आता जर समजा की इथं आपल्या इथं एक दोन वेतं झाले तर तिथं त्याच्या इथे सुद्धा अनेक वेतं होऊ शकतात, अशा हिशोबाने तो पैसे देत असतो. आणि आपल्याकडे जर समजा जुनी झालेली मेंढी आहे तर तो म्हणेल की एक वेत देईल का दोन वेत देईल, ह्या अंदाजावर तो नेऊन नेईल. मग त्याचा जो पैसा असतो तो पैसा कशात कव्हर होणार आहे, मग अशा विचाराने पैसा ठरवला जातो. आणि तोही त्याचे दोन पैसे जे आहेत आपण विकत नेतोय ते पैसे सुद्धा निघाले पाहिजेत अशा हिशोबाने नेत असतो. त्यावेळेला मात्र हा प्रश्न उभा राहतो, कारण की कसं आहे की दुसरे असू देत किंवा आपण स्वतः असू दे, एखाद्या कणा जेव्हा घेऊन येतो त्या वेळेला आपण पैसे देतो, त्या पैशाचा डबल पैसे आपल्याला कसे व्हावेत ह्या विचारानं चालत असतो. म्हणून त्यामुळे काय होतंय की मेंढी जेव्हा आपण घ्यायला जातो, मेलचं काही सांगते ना प्रश्न येत नाही, कारण की त्याचं म्हणजे कितीही जुना असला तरी त्याचं वजन जेवढं भरेल तेवढंच पैसे येणार आहेत आपल्याला. फक्त येतो तर मेंढ्यांचा, कारण की मेंढ्या हे आपला व्यवसाय आणि डबल करत असतात, कारण की ते आपल्याला पिल्लं देत असतात आणि पिल्लं जेव्हा देतात त्यावेळेला आपला व्यवसाय डबल होतो आणि जे आपण पैसे तिच्यावर लावलेले आहेत ते आणि डबल त्या पिल्लांमध्ये होत असतात. ह्या विचाराने आपल्याला कधी पण आपण असू दे, समोरचा व्यक्ती असू दे घेणारा, तर ह्या विचाराने घेत असतो. त्यामुळे तो प्रत्येक वेळेला जेव्हा केव्हा घेईल त्यावेळेला तिची लाईफ, कारण की पिल्लं देण्याची जर तिची लाईफ तिथे संपत असेल तर मग तो नेऊन काहीच करू शकत नाही, कारण की त्याच्याकडे नेऊन तो एक वेत काढेन आणि डायरेक्ट कटिंगला देईल, मग त्याचा फायदा नसतो. म्हणून हे विचार हे विचार हे आहेत ह्या टायमाला उभे राहतात जेव्हा एखादा व्यक्ती नेतो आपल्याकडून.
आणि कधी पण बघा की आता जर समजा एक दोन वेतं दिलेली आहेत आणि ही आता नारी सुवर्ण आहे, ही नारी सुवर्ण जर दुसऱ्यानं नेलं एक दोन वेतं तर त्याच्याकडे जशी हिथं पिल्लं देते तशीच तिथे ही पिल्लं देणार आहेत. मग ह्या मेंढीचे पैसे तो जसं असणार तसं आम्हाला देणार आहे, ह्याच्यात काही कमतरता येणार नाही. पण समजा आम्ही एखादी अगदी सहा सात वर्षाच्या नंतर दिलेली एखादीला आणि तिच्याकडे जर समजा एक वेत झाला, दोन वेत हो झाले आणि त्याचे पैसे जर तेवढे कव्हर झाले नाही, आम्ही पाहिजे एवढे पैसे लावू, त्याचे डबल पैसे नाही दिले आणि त्याने कटिंगला दिलं तर कटिंगवाला एवढा महाग घेणार आहे का? तर नाही घेणार आहे, कारण की कटिंगवाला कटिंगसाठी नेणार असतो, त्यामुळे तोही त्याचाही एक दोन हजार रुपये काढल्याशिवाय तो नेऊ शकत नाही. त्यामुळे मग जो व्यक्तीने नेला आहे त्याचा काय फायदा आहे का? तो मध्ये राहिलाच ना. मग तेव्हा जेव्हा नेतात ना त्यावेळेला हा सर्व विचार येतात की माझ्याकडे गेल्यावर त्याला किती वेतं काढायचे आहेत, त्याच्यानुसार तो पैसे देत असतो. आणि कटिंगला जो नेतो त्याच्याशी काही लेणं देणं नाहीये. आणि आता हा प्रश्न राहिला की जी ही मेंढ्या आहेत, आता जेव्हा पण हा व्यवसाय आपण चालू करतो त्यावेळेला असं नाही की तिचं वय होणार मग तिला मी जास्त ठेवणार आहे, मग तिचे कमी पैसे होणार आहेत डबल व्हायच्या बदली, तर असा कधी विचार करू नका. कारण की कसं आहे, हे माणसासारखं आहे गणित. माणसाची जसं आता लाईफ बघा, माणसं आपली जी वयस्कर होत जातात, आता जसं जनरेशन अगदी चांगली असेल, नवीन जनरेशन असेल, तिला व्हॅल्यू जास्त असतो, पण जसं जसं तिचं वय वाढतं आणि जे वयस्कर होतात त्यावेळेला त्यांची व्हॅल्युएशन कमी होते. व्हॅल्युएशन कमी म्हणजे कसं की त्यांची जी अंगातली ताकद आहे ती संपलेली असते, जी काम करायची क्षमता आहे ती कमी झालेली असते, त्यामुळे ते अगदी कुठेतरी थकलेल्या हरलेल्यासारखं साईडला बसलेलं असतं किंवा जे त्याच्यात पाहिजे असं होत नसतं. तसं एक आहे की वयस्कर आपण जेव्हा होतो तेव्हा आपली जेवढी आत्ता जी ताकद आहे ती नंतर कमी होते आणि कमी झाल्याच्या नंतर जेव्हा आपल्याला कामाची गरज पडते त्यावेळेला तो जो वयस्कर माणूस आहे तो कमी प्रमाणातच काम करतो. तसंच ह्या माणसांचं आहे, ह्या माणसांचं तसंच आपलं सॉरी ह्या मेंढ्यांचं तसंच आहे. मेंढ्यांचं असं आहे की जी आपल्याला पिल्लं देत आहेत, आता त्यांच्यात ताकद आहे, त्यांचं वय आहे, तसं आपल्याला पिल्लं चांगली देतील. आणि तर काही ना असं वाटेल की जास्त वर्ष ठेवू आणि तिचे डबल पैसे येतील, तर असं नाही करायला पाहिजे. कारण की हा प्रत्येकाने ह्या व्यवसायात ना समजून घेतला पाहिजे की जी जनरेशन आता वाढलेली आहे आपली, म्हणजे मोठी झालेली आहेत, जास्त वयाचे झालेल्या मेंढ्या आहेत, त्या आता त्यांची ताकद कमी झालेली आहे आणि ती ताकद कमी झाली म्हणून ती पिल्लं जी द्यायची क्षमता आहे ती त्यांची कमी होते, त्यामुळे मग त्या पिल्लं देऊ शकत नाहीत, जसं आपल्याला पाहिजे तसं होत नसतं. म्हणूनच की किती पण तुम्ही वयाचं ठेवा, त्याचे पैसे डबल नाहीत तर त्याचे पैसे कमी येतं. म्हणून व्यवसायात कधी पण टप्पेवारी ठेवायचं आहे. जी लहान आहेत तिचे पैसे आपण जसे भेटणार आहे, कारण की तिची जनरेशन वाढणार आहे. एक दोन वेताचे आहेत तिचे पैसे पण चांगले ठेवायचे, आपल्याला भाव तसं करता वेळीच हे केलं पाहिजे. आणि जे आपल्याकडे स्वतः स्वतः जेव्हा आपण विकतो त्यावेळेला ही समजदारपणा आपण स्वतः घ्यायला पाहिजे. ज्या वेळेला ही वयस्कर मेंढ्या विकल्या जातात जास्त वयाच्या, त्या वेळेला माणसाने पैसे कमीच लावले पाहिजे तिचे, कारण की शेवटीला समोरच्या व्यक्तीला पण फायदा झाला पाहिजे हा विचारानच विकला पाहिजे. आणि त्या वेळेला मात्र आपण जर समजुतीपणा घेतला तर जो समोरचा घेणारा आहे तोही त्याचाही मन कुठे तुटत नाही, तोही घेते वेळी अगदी समजदारपणाने घेतो. मग ही समजुतीपणा आहे तो व्यवसायात आपण पहिला दाखवला पाहिजे, कारण की आपल्याकडून कोणतरी विश्वासान नेतोय आणि आपण त्याला लबाडी नाही करायची आहे. या व्यवसायात कधी लबाडी करू नये, कारण की लबाडीचं म्हणजे कसं होतंय, आपण लबाडी करून पैसे घेतो पण जेव्हा समोरच्या व्यक्तीला माहीत पडतं त्यावेळेला जेव्हा त्याचं त्याला जो त्रास होतो तो मात्र खूप बेकार असतो. त्यामुळे ह्या व्यवसायात कधी लबाडी नाही करायची. जी जास्त वयाची आहे तिचं स्वतःहून पैसे कमी सांगायचे आहेत आपल्याला, आणि जी एक दोन वेताची फक्त आपल्याकडे झालेली आहे तिचे पैसे जास्त सांगा. जसं तुम्हाला ठेवायचं असतील तिचं वजन वगैरे तिची हेल्थ वगैरे बघून तुम्ही जसं सांगाल तसं स्वतःहून. पण जी मोठी आहे मेंढी, वयस्कर मेंढी झालेली आहे, तिचे मात्र पैसे कमी ठेवायचे, कारण की शेवटीला समोरच्या व्यक्तीकडे जाऊन ती एक दिलांत दिलान वेत कटिंगला जाणार आहे, मग त्यालाही परवडतंय आणि आपल्यालाही परवडतंय, कारण की आपला काय लॉस होत नाही. नाही तर काही जणांना असा विचार होईल की आता ती मोठी झाली, तिचा पैसा डबल यायचा तर गेला, आता माझा फायदा काय? तर फायदा तिने आधीच आपला केलेला असतो. तो कसा की ती जेव्हा आपल्याकडे समजा तुमच्याकडेच तो जर बियाणं असेल तुमच्याकडचंच, तर मात्र तेव्हापासून जशी ती गाभण वगैरे राहायची सुरुवात, तिचे वय वगैरे होतात त्यावेळेपासनं जी सुरुवात होते तिची डिलेवरीची, ती डिलेवरीची झाली की मात्र पिल्लं तुम्हाला द्यायची सुरुवात करते. आणि पिल्लं द्यायची जेव्हा ती सुरुवात करते ती तवसल पिल्लं देत असते जवसर वयस्कर होते. मग तिनं जे पैसे तिचे जे पैसे असतात ते पैसे तुम्हाला डबल करून दिलेले असतात, कारण की तिनं ती पिल्लं दिलेली असतात तुम्हाला पहिलीच. म्हणून कधी तिथं काशी म्हणजे मन हे नाही करायचं की आता ही माझ्या कमी पैशात जाणार. तर आपण स्वतःहून जेव्हा विकू त्यावेळेला स्वतःहून समजूतदारपणा करून कमी पैशात विकलं पाहिजे. हाच एक म्हणजे व्यवसायातला समजदार समजूतदारपणा असतो ना, समजूतदारपणा तो आहे. कारण की हा व्यवसायात आपल्याला विश्वासान राहायचा आहे, एखाद्याचा विश्वास तोडायचा नाहीये हा व्यवसाय करते वेळी. कारण की एकदा जर व्यवसायातला विश्वास तुटला तर मात्र आपला व्यवसाय कितीही मोठा असला ना तरी पण तो कुठेतरी कमतरतापणा असतो त्याच्यात.
कधी पण आपण जर समजूतदारपणा घेतला ना तर मात्र हा जो आपला व्यवसाय आहे तोही नीट चालतो, आपल्याला विक्री करायला त्रास होत नाही. पण हा समजूतदारपणा आपल्याला दाखवायचा आहे, कारण की एखादा व्यक्ती जेव्हा आपल्याकडे घ्यायला येतो ना त्यालाही घेताना त्रास नाही होत आणि आपल्यालाही विकताना त्रास होत नाही. कारण की आपण हा जो म्हणजे व्यवसायात भाव वगैरे आपण ठरवतो, जे आपले गणित आहेत हे पहिलेच आपण तयारी ठेवायचं आहे. समजा एखादा व्यक्ती आला तर त्याला आपण पहिला आपल्याला सांगायचं आहे आणि मग त्याला जे पटतंय की नाही पटतंय, कारण की पटणारच ही गोष्ट पटणार, कारण की आपण त्यांच्या वयानुसारच आपण त्याची प्राइस ठेवलेली असते. त्यामुळे हा व्यवसायात कधी पण हा जो आपला व्यवसायात विकायचा प्रॉब्लेम येतो ना तो येत नाही, कारण की अगदी क्लिअर असतं तिथं. त्यामुळे हा व्यवसायात आपल्याला विकतेवेळी प्रॉब्लेम येत नाही.